Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूपच सुंदर, ट्रेंडी आणि budget friendly 1 gram gold jhumka. हे झुमके दिसायला अगदी खऱ्या सोन्यासारखे आहेत. लग्न, हळदी, सण उत्सव किंवा डेली वेअरसाठी अगदी परफेक्ट आहेत. हलके वजन, चमकदार गोल्ड फिनिशिंग, पारंपरिक पण ट्रेंडी डिझाईन. साडी, पाटली, कुर्ती सगळ्यांवर शोभून दिसतात. या झुमक्याचं नक्षीकाम खूपच सुंदर आहे. घातल्यावर चेहऱ्याचा लुक लगेच उठून दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खूपच परवडणाऱ्या किमतीत मिळतात, म्हणजे कमी पैशात सोन्यासारखा लुक. जर तुम्हाला हे 1 gram gold zumka आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि हे झुमके खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. इझिली तुम्हाला होम डिलिव्हरीही मिळून जाईल. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.